Hello friends, welcome back to my channel. ज्यांना कोणाला आंबट खायची इच्छा असते ना, त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. खूप सोपी आहे आणि इझी आहे. तर चला बनवूया. इथे मी अर्धा किलो हिरवे टोमॅटो घेतले आहे, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आपण भरीत करताना जसं वांग्याला बाहेरून तेल लावतो जेणेकरून ते फुटत नाही आणि त्यातलं पाणी गळत नाही, त्याचप्रमाणे यांनासुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे इथे मी एक एक टोमॅटोंना तेल न लावता तव्यावर तेल टाकलं आहे आणि टोमॅटो त्यावरती असे रोल करून घेतले जेणेकरून त्या सर्व टोमॅटोंना व्यवस्थित तेल लागेल आणि यांना झाकून ठेवलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती आपण ही टोमॅटो भाजून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने यांना परतवत राहायचं, असं मधून परतवायचं, साईड त्यांची चेंज करत राहायची आणि परत त्यांना झाकून ठेवायचं. आपण टोमॅटो डायरेक्टसुद्धा भाजू शकता गॅसवरती जाळी ठेवून, पण गॅसवर डायरेक्टली भाजलेलं हेल्दी नसतं, त्यामुळे आपण अशा प्रकारे इथं तव्यावरती यांना भाजून घेऊया. अशा प्रकारे हे एकदम मऊ रुचकर होतील आणि इथे त्यांना असे दाबले जातील तिथपर्यंत आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे चांगलं. इथे तुम्ही बघू शकतात की ते अजिबात चिपकत नाही आहे आणि पाणीसुद्धा ते सोडत नाही आहे, व्यवस्थित असे भाजले जात आहेत ते. ही ट्रिक तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही ट्राय करून बघा. आता हे दाबून बघितले तर हे झाले आहे, पण थोडंसं आजूबाजूने मी यांना परत थोडंसं भाजायला ठेवते आहे आणि आता हे भाजून झाले आहेत, त्यांना काढून घेऊया आपण. आता इथे घेतलेले टोमॅटोज आहे ते गावठी टोमॅटोज नाही आहेत, साधे टोमॅटोज आहे, त्यामुळे आपण आठ ते दहा मिरच्या इथे घेऊया, कारण त्याचा आमखरपणा कमी असतो. त्यांना छानपैकी भाजून घेऊया आणि थोडंसं तेल टाकून ह्या मिरच्यांना पण परतवून घेऊया. गावठी टोमॅटो जे असतात ते आमखर असतात जास्त, त्यामुळे त्यांना दोन मिरच्या जास्तच घ्या तुम्ही. आणि आता ह्या मिरच्या भाजून झाल्या आहेत, तिच्यात थोडासा लसूण आणि मीठ टाकून गरम गरम असताना त्यांना ठेचून घ्यायचं आहे. त्यांना छान पाणी सुटतं आणि ठेचा आहे हा व्यवस्थित बारीक होऊन जातो. हा ठेचा नेहमी गरम मिरच्या असताना आणि थोडंसं मीठ घालूनच ठेचायचा, जेणेकरून हा गरममध्ये पाणी सुटतं त्याला आणि छानपैकी ठेचला जातो. तर चला आपण आता टोमॅटोज घेऊया, त्यांची सालं काढायची आहे आपल्याला. ही सालं खूप इझिली निघतात, तुम्ही बघू शकता एकदम सहज निघता याची सालं. सर्व टोमॅटोंची सालं काढून झालेली आहे, तर आपण आता यांना ठेचून घेऊया. टोमॅटो जर भा चांगले भाजले गेले तर आपण हा ठेचा सहजरित्या ठेचू शकतात. अशा प्रकारे आपल्याला हे टोमॅटो बारीक ठेचून घ्यायचे आहे. आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. इथे मी कढई घेतली आहे, कढईत मी तेल घातलं आहे आणि त्यामध्ये एक चम्मच जिरं, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी दिली आहे आणि थोडेसे शेंगदाणे इथं मी परतवून घेतले आहे. ब्राऊन कलरचे होईपर्यंत यांना परतवून घेऊ, जेणेकरून ते कुरकुरीत होतील. जर तुम्हाला यात कांदा घालायचा असला तर एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा, कट करायचा बारीक आणि ह्या फोडणीमध्ये कलसवून घ्यायचा. मी इथे साधं भरीत करत आहे, त्यामुळे मी कांदा टाकला नाही आहे.
त्यानंतर आपण टोमॅटो ठेचलेले आहेत ते फोडणीत घालायचे आणि त्या त्यात एक चम्मच हळद घालायची, एक चम्मच मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं छानपैकी आणि मग कोथिंबीर घालायची आणि पुन्हा हे एकजीव करून घ्यायचे. आता दोन मिनिट आपण याला वाफ घेऊन घेऊ, त्यामुळे आपलं सगळं जे मिश्रण आहे ते एकजीव होऊन जाईल आणि व्यवस्थित एकमेकांमध्ये त्याची टेस्ट जाईल कोथिंबीरची सुद्धा. तर इथे आता दोन मिनटं झालेली आहेत आणि छानपैकी हे भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा हे भरीत तुम्हाला कसं आवडलं. टोमॅटोची भाजी, भरीत, चटणी जेही तुमच्याकडे बोलतात त्याला असं तुम्ही ट्राय करून बघा आणि भाकरीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही छानपैकी हे ट्राय नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.